आम्ही त्या महापालिकेमध्ये येऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. आपण या सगळ्या रोषाला आपण अधिकारी सगळे बळी पडाल एवढंच या ठिकाणी सांगतो.
भविष्यामध्ये जर आमचं जर मागणी मान्य नाही झाली तर हात सोडून देखील आम्ही आंदोलन करू.
प्रशासनाला इशारा दिलेला आहे, पालिकेवर आम्ही धडक देऊ आणि अधिकाऱ्यांना असंतोषाला सामोरं जावं लागेल.
जर नवरात्र उत्सवाच्या पूर्वी जर या शहरातले खड्डे बुजले नाही, त्या सगळ्यांना खड्ड्यात टाकणार.
2 खासदार, 4 आमदार तरी सुद्धा Kalyan Dombivli शहराची काय अवस्था झालेली आहे हे तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहताय. केवळ नाईलाज म्हणून सामान्य नागरिकांना घराबाहेर पडावं लागतं, मात्र एकदा तुम्ही घराबाहेर पडल्यावर पुन्हा घरी सुखरूप याल की नाही याची काही गॅरंटी नाही. कारण Kalyan Dombivli शहरामध्ये नजर जाईल तिथे खड्डेच खड्डे दिसतायत. एकीकडे जर आपण बघितलं तर कोट्यवधी रुपयांची उधळण रस्त्यांच्या नावाने केली जाते, मात्र प्रत्यक्षात बघितलं तर पाहणी दौरे आणि वरवरची मलमपट्टी याच्या पलीकडे काहीच ठोस होताना दिसत नाहीये. आता हेच दृश्य तुम्ही बघा, यामध्ये सत्ताधारी पक्षाचे माजी नगरसेवक प्रशासनाला विनंती करतायत. हात जोडून आता विनंती करतो, नाहीतर नंतर हात सोडावा लागेल अशा प्रकारची भाषा त्या ठिकाणी वापरली जाते. त्यामुळे राजकीय पक्षांचा सुद्धा प्रशासनावर दबाव आहे की नाही असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सत्ताधारी पक्षालाच वारंवार महापालिकेचे दरवाजे जर झिजवावे लागत असतील, उंबरठे झिजवावे लागत असतील तर सामान्य नागरिकांची तिथे काय हालत असेल हे वेगळं सांगायला नको. सत्ताधारी पक्षाचे माजी नगरसेवकच आता प्रशासनावर असंतोष व्यक्त करतायत. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर कडक शिस्तीचे आयुक्त म्हणून अभिनव गोयल यांची ओळख आहे, मात्र ही शिस्त प्रत्यक्षात काही दिसून येत नाहीये. काही दिवसांपूर्वी ऑनलाईन पद्धतीने ठेकेदारांची बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये ठेकेदारांना तंबी सुद्धा दिली होती, मात्र प्रत्यक्षात ठेकेदारांवर कधी ॲक्शन घेण्यात येईल का असा सुद्धा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. आता या ठिकाणी दुसरा मुद्दा आहे ठेकेदारांचा. ठेकेदारांना रस्त्यांच्या कामाचा ठेका दिला जातो, त्यासाठी त्यांना पर्टिक्युलर अमाऊंट पे केली जाते आणि ही अमाऊंट सर्व जे सामान्य नागरिक आहेत, आपण जे टॅक्स पेयर आहोत त्यांच्या पैशातून हा खर्च जो आहे तो या ठिकाणी भागवला जातो. त्यामुळे चांगले रस्ते देणं हे प्रशासनाचं खऱ्या अर्थानं प्रायोरिटीनं दिलं जाणारं काम आहे, मात्र प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे कंत्राटदारावर याचा कोणताही परिणाम होत नाहीये, कारण कंत्राटदार हे राजकीय पक्षांशी लागेबांधे असलेलीच लोकं असतात, त्यामुळे त्यांना माहिती असतं की आपल्या मागे वजनदार माणसं आहेत, त्यामुळे आपलं कोणी काही बिघडू शकत नाही. त्यामुळे प्रशासनाच्या जरी मनात असेल की ठेकेदारांवर कारवाई होणं गरजेचं आहे, तरी सुद्धा त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कोणाचा दबाव असतो का, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या सर्व साखळीमध्ये भरडला जातोय तो सामान्य नागरिक.
आज या कल्याण पूर्वेच्या रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब झालेली आहे. खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हा प्रत्येक नागरिक विचारतोय. काही दिवसापूर्वी मी आयुक्त महोदयांना रस्त्यावरती घेऊन आलो होतो रस्त्याची परिस्थिती दाखवायला, पण त्यांच्या निर्देशात आली नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा, कल्याण पूर्वेचा चिंचपाडा भाग असेल, स्टेशन परिसर असेल, मग नांदिवली भाल परिसर असेल, कल्याण पूर्वेचा प्रत्येक रस्ता खड्डेमय झालेला आहे, अतिशय खराब झालेला आहे. प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये रोष आहे, संतापाची लाट आहे. एवढे टॅक्स भरतो तरी सुद्धा नागरिकाला अशा पद्धतीला समोरे जावं लागतं, हे दुर्दैव आहे. जर या येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये जर या रस्त्यांची या रस्त्यांना जर डांबरीकरण केलं नाही, चांगले रस्ते केले नाही, तर आम्ही त्या महापालिकेमध्ये येऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. आपण या सगळ्या रोषाला आपण अधिकारी सगळे बळी पडाल एवढंच या ठिकाणी सांगतो. हे टोकाचं आंदोलन आहे आणि या आंदोलनाला तीव्र गतीने भाग पाडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तुम्ही केले महापालिकेने.
कोल्ड मिक्स असेल किंवा टेक्निकली ज्या ज्या मुद्द्या जे जे विषय असतील त्या हिशोबाने ते रस्ते पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेले आहे. 7 दिवसाच्या नंतर त्यांनी जर ते पूर्ण पूर्तता केली नाही तर मग आम्ही आमच्या हिशोबाने, शिवसेनेच्या हिशोबाने आम्ही आंदोलन निश्चितपणे करू.
आता हात जोडून विनंती केलेली आहे.
आता आम्ही हात जोडून विनंती केली होती, भविष्यामध्ये जर आमचं जर मागणी मान्य नाही झाली तर हात सोडून देखील आम्ही आंदोलन करू.
यांच्याशी सातत्याने आम्ही बोलतोय. जर नवरात्र उत्सवाच्या पूर्वी जर या शहरातले खड्डे बुजले नाही त्या सगळ्यांना खड्ड्यात टाकणार.
पण हा रस्ता जो आहे,
मागच्या वर्षी तुम्हाला माहित आहे, इंदुराणी जाखड मॅडम असताना आपण त्या ठिकाणी कडक भाषेमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी जाऊन तो रस्ता जो बायपास आहे तो बायपास या नवरात्रीपूर्वी सुरू होणार.
काही लोकांनी मुख्यमंत्र्यांना पत्रही पाठवलंय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी विनंती केली आहे की हा रस्ता बंद करण्याऐवजी जत्रा जी भरते त्यांना नवीन रस्त्यावर किंवा गणेश घाटावर जागा द्यावी. त्यामुळे
जत्रा नवीन रस्त्यावर असतेच ना, कारण की जेव्हा देवीचा उत्सव सुरू असतो त्यावेळेला जे काही मनोरंजनाचे जे खेळ आहेत ते नवीन रस्त्यावर आपण परवानगी घेतो, या रस्त्यावर घेतो, पण या ठिकाणी भक्तगणच एवढा मोठ्या प्रमाणात जनसागर उसळत असतो, त्यामुळे हा रस्ता बंदच होतो. म्हणूनच बायपास रस्ता तो गोविंदवाडीला काढलाय ना, आणि तो कुठल्याही परिस्थितीत 21 तारखेच्या आत सुरू होणार.
कल्याण पूर्व परिसरामध्ये असलेल्या खड्ड्यांवरून महेश गायकवाड जे शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक होते पूर्वीचे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच आयुक्तांसोबत त्यांनी रस्त्यांची पाहणी सुद्धा केली होती, मात्र त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांनी प्रशासनाला इशारा दिलेला आहे, पालिकेवर आम्ही धडक देऊ आणि अधिकाऱ्यांना असंतोषाला सामोरं जावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक निलेश शिंदे यांनी सुद्धा पालिकेवर धडक दिलेली आहे. त्यांनी सुद्धा प्रशासनाला असं सांगितलंय की आता आम्ही हात जोडतो, मात्र नंतर हात सोडायची वेळ येईल. त्यानंतर महत्त्वाचं नेतृत्व कल्याणमध्ये म्हणजे रवी पाटील, ते सुद्धा एक ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, माजी नगरसेवक सुद्धा आहेत आणि कल्याणमध्ये सर्व कार्यक्रमांमध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणावर पुढाकार असतो. त्यांनी सुद्धा असं सांगितलंय की खड्डे जर भरले गेले नाही तर त्याच खड्ड्यांमध्ये आम्ही अधिकाऱ्यांना बसवू. मात्र संपूर्ण जे राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील ते प्रशासनाला या ठिकाणी टार्गेट करतायत, मात्र ठेकेदारांवर कोणीही बोलायला तयार नाहीये. त्यामुळे ज्या प्रकारची भाषा अधिकाऱ्यांना वापरली जाते तशा प्रकारची तंबी आणि ॲक्शन ठेकेदारांच्या बाबतीत घेतली जाईल का, हा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न निर्माण होताना दिसतोय. त्याचप्रमाणे पालिका प्रशासन राजकीय दबावाला बळी न पडता संपूर्ण कल्याण डोंबिवलीकरांचं हित लक्षात घेऊन ज्या ठिकाणी खड्डे भरलेले आहेत तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित ठेकेदाराला खऱ्या अर्थानं त्याला तंबी देऊन त्याला काळ्या यादीत टाकतात का आणि त्या पद्धतीने कल्याण डोंबिवली शहराचे खड्डे किमान येणाऱ्या दिवसात तरी बुजवले जातात का ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता या खड्ड्यांच्या विषयावरून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल हे येणाऱ्या काळात काही अभिनव प्रयोग करतायत का की ये रे माझ्या मागल्या अशीच जी वर्षानुवर्षांची स्थिती या शहराची आहे तशीच पुन्हा राहते का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.